शांतिनिकेतनच्या या भूमीमध्ये विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून घडण्यासाठी मिलिटरी स्किल डेव्हलपमेंट कॅम्प आहे. भावी आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हा कॅम्प विद्यार्थ्यांना तुम्हाला उपयोगी पडेल, असं मत सुप्रसिद्ध सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी व्यक्त केलेलं आहे. शांतिनिकेतन लोकविद्यापीठामध्ये येथे दरवर्षी आयोजित करण्यात येत असलेल्या उन्हाळी मिलिटरी स्किल डेव्हलपमेंट कॅम्पच्या सांगता समारंभाच्या कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. उच्चपदस्थ अधिकारी श्रीमती अनिता हिवरेकर, श्रीमती नयना गरवारे, श्रीमती तृप्ती धोडमिसे, नरेंद्र जोशी, राजेश कुमार, श्री श्रीमल चेन्नई, सुप्रसिद्ध शास्त्रीय गायिका मंजुषा कुलकर्णी, ब्रिगेडियर सुरेश पाटील, रणजित पाटील, NCCचे अधिकारी दीपक कुमार, रशियन पाहुण्या ओल्गा कोजिकोवा यांच्यासह या कॅम्पचे संयोजक आणि नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतम पाटील, संचालक BR Thorat, DS Mane यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. उन्हाळी कॅम्प दरवर्षी 1 मे रोजी सुरू होतो. यंदाचे हे 26वे वर्ष होते. देशभरातील अनेक राज्यातील शालेय विद्यार्थी या कॅम्पमध्ये सहभागी होतात. या विद्यार्थ्यांनी मोठ्या कौशल्याने gymnastic, mallakhamb, karate, taekwondo, horse riding, धनुर्विद्या, कुस्ती, जलतरण या प्रमुख खेळासह विविध खेळांचे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे हजारो पालकांसमोर सादरीकरण केलं. आरंभ हे प्रचंड या गाण्यावर आकर्षक डान्स केला. तसेच कवायतीचे संचलन करत आलेल्या पालकांचे मन जिंकून घेतले. पुढे बोलताना राहुल सोलापूरकर म्हणाले की, शांतिनिकेतनमधून मुलांनी या 21 दिवसांमध्ये भविष्याचा आनंद शोधलाय. जे तुम्ही शिकलात ते आयुष्यात पुढे घेऊन जा. तुम्हाला भविष्यात नक्कीच हमखास यश मिळेल. या कार्यक्रमात समिता पाटील क्रीडा प्रमुख, संजय खांडेकर सांस्कृतिक प्रमुख, महेश पाटील, राणा पाटील यांच्यासह विविध पदाधिकारी, पालकवर्ग, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक खोत, कांचन नागे यांनी तर आभार उपसंचालक BR Thorat यांनी केले.